तर एक धक्कादायक बातमी रत्नागिरीमधून समोर येते. रत्नागिरीमध्ये नर्सिंगला शिकणाऱ्या मुलीवर अत्याचार करण्यात आलेला आहे. रत्नागिरीच्या चंपक मैदानातील ही घटना आहे. तर धक्कादायक प्रकार रत्नागिरीत घडलाय. जिल्हा शासकीय रुग्णालयातील सर्व कर्मचारी या घटनेनंतर रस्त्यावर उतरले. जिल्हा शासकीय रुग्णालयातील कामकाज सुद्धा बंद करण्यात आलंय. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी राजेश जाधव आपल्या सोबत जोडलेत. राजेश
जगदीश, बरोबर आहे, कारण बदलापूरची घटना ताजी असताना रत्नागिरीमध्ये लांछनास्पद असा प्रकार घडलेला आहे. कारण जी नर्सिंगमध्ये शिकणारी जी मुलगी आहे ती दुसऱ्या वर्षात होती आणि ती शासकीय रुग्णालयामध्ये प्रॅक्टिस करत होती. मात्र तिच्यावर जे चंपक मैदान आहे रत्नागिरीमधले, जे प्रसिद्ध मैदान आहे, जे खरं तर ते गजबजलेलं मैदान असतं, मात्र यावेळेला माणसं सकाळी नव्हती, त्यामुळे ती तिथे फिरायला कधी गेली अशी अशी प्राथमिक अंदाज आहे. तर ती आता खूप हबकलेली आहे, खूप घाबरलेली आहे, तर ती काही बोलू शकत नाहीये किंवा मग मोठ्या प्रमाणात ती गुप्तता पाळलेली आहे की नक्की मुलगीचं नाव काय किंवा मग तिचं गाव कोण, सर्व गुप्त ठेवलेलं असलं तरी सुद्धा पोलीस तपास करत आहेत.
जी, ठीक
मात्र नराधमाचा शोध चालू आहे. जो अत्याचार झालेला तो कोणत्या प्रकारचे हाही पोलीस शोध घेत आहेत. मात्र चंपक मैदानामध्ये असा प्रकार घडणं, कारण चंपक मैदान हे रत्नागिरी जिल्ह्यातील गजबजलेल्या ठिकाणी आहे, शहरात अगदी मध्यवर्ती ठिकाणी असल्यामुळे कुठेतरी हा शंकेला पाल चुकतो की नक्की हा जो नराधम किंवा म्हणजे संबंधित माणसं आहेत ती नजर ठेवून होती का त्या मुलीवर, किंवा मग तिचा आधी तिच्या त्याची काय ओळख होती का, किंवा मग दोघे एकत्र संगनमताने चंपक मैदानावर गेली होती का, असे तर्कवितर्क लावले जात आहेत.
जी
मात्र कुठेतरी बदलापूरची घटना ताजी असताना हा जर प्रकार घडत असेल तर मात्र कुठेतरी गंभीर आहे आणि संबंधित प्रशासनाने संपूर्ण काम बंद करण्याचं आंदोलन पुकारलेले आहे.
ठीक आहे
आतापर्यंत कुठल्या प्रकारचं काम करणार नाही आम्ही.
ठीक आहे आणि पोलिसांकडून सुद्धा या प्रकरणी आता तपास सुरू आहे. धन्यवाद राजेश दिलेल्या माहितीबद्दल.